सांगली महापालिकेत खासदार विशाल पाटील यांनी घेतली आढावा बैठक सांगली महापालिकेत आज खासदार विशाल पाटील यांनी आढावा बैठक घेत सर्व विभागाच्या कामकाजाची माहिती घेतली आयुक्त शुभम गुप्ता यांनी खासदार विशाल पाटील यांचे स्वागत केले यावेळी अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत खोसे रविकांत अडसूळ उपायुक्त वैभव साबळे संजीव ओहळ उपस्थित होते प्रारंभी खासदार विशाल पाटील यांनी खातेनिहाय आढावा घेतला यामध्ये महापालिका अधिकाऱ्यांकडून सध्या सुरू असणाऱ्या योजना सुरू होणाऱ्या योजना आणि शासन दरबारी प्रलंबित असणाऱ्या योजनांबाबत माहिती घेतली यावेळी महापालिकेच्या विविध विभागांच्या खाते प्रमुखांनी आपल्या विभागाकडून काय काम चालते याची माहिती खासदार विशाल पाटील यांना दिली अनेक विभागातील कामाबाबत खासदार विशाल पाटील यांनी बारकाईने माहिती घेतली तसेच पावसाळी नियोजनाचा आढावाही घेतला कश्या आ, हे बा काल जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयात त्यांच्या सर्व विभागप्रमुखांची सुद्धा आढावा बैठक घेतली आज सकाळी जिल्हा परिषदेच्या सीईओ मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांची आणि त्यांच्या सर्व विभाग प्रमुखांची आढावा बैठक घेतली आणि आज आता इथं महापालिका आणि त्यांच्या सर्व विभागांच्या प्रमुखांची प्रमुखांची आज बैठक घेतली आता लोकसभेची निवडणूक होऊन निकाल लागून आता एक महिन्याचा कालावधी आज पार पाडलेला आहे आणि त्यामुळे ह्या सांगली लोकसभा मतदारसंघाच्या सर्वात जे महत्त्वाच्या शासकीय ऑक्शेज आहेत जे महापालिका जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय यांचे कामकाजाचा आढावा घेणं महत्त्वाचं आहे लवकरच आता आपलं पावसाळी अधिवेशन आणि बजेटचं अधिवेशन बावीस तारखेला होणार आहे त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचा निधी आपल्याला जिल्ह्याला आणता आला पाहिजे त्यामुळे कुठल्या विभागात काय काम चाललं आहे कुठे काम थांबलेलं आहे कुठे रखडलेलं आहे कामाच्या प्रगतीबद्दल आढावा घेतला दर्जाबद्दल आढावा घेतला कोण अधिकारी कुठे उपलब्ध आहेत कुठे कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे अधिकाऱ्यांची संख्या कमी आहे रिक्तपदभ डॉक्टर असतील नाहीतर त्यांचे असिस्टंट असतील किंवा शिक्षक असतील या सर्व विभागात आढावा घेतलेला आहे समाधानकारक उत्तर बऱ्याच ठिकाणी मला मिळाली लोकांचे काही प्रश्न होते प्रलंबित तेही त्या, त्या विभागाच्या अधिकाऱ्यांना मी पोचवलेले आहेत ह्या पद्धतीनं प्रत्येक तिमाहीला असा एक आढावा घेऊन काय नेमके प्रश्न लोकांची कसे सोडवले जातात याबद्दल खासदार म्हणून माझी जबाबदारी आहे त्यात मी काम करणार आहे त्यातलाच हा भाग होता महापालिकेच्या आता निवडणूक न झाली असल्यामुळे सर्व कारभार हे प्रशासक म्हणून आज आयुक्त पाहत आहेत जिल्हा परिषदेला पण त्याच पद्धतीनं मुख्य कार्य अधिकारीच पाहत आहेत त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा वाढलेली आहेत त्यांची जबाबदारी वाढलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या सगळ्यांकडून काम चांगलं करून घ्यायची जबाबदारी म्हणून माझी राहणार